नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी विवाह म्हणजेच तुळशीचे लग्न अगदी साध्या सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने घरीच कसे करायचे याविषयीची माहिती पाहणार आहोत. तुळशी विवाह करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे, तुळशी विवाह कधी करावा याविषयीची देखील माहिती आपण पाहणार आहोत. लक्ष्मीकारक, समृद्धीकारक तुळशी विवाह आपण सर्वांनी आवर्जून करावा. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये एक तरी तुळस असते. पहा, अंगणामध्ये, फ्लॅटमध्ये राहत असाल तर फ्लॅटमध्ये, खालचं घर असेल तर खालच्या घरात किंवा तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तरी देखील आपण सर्वांनी तुळशी विवाह हा आवर्जून करायचा आहे. तुळशी विवाह म्हणजेच तुळशीचे लग्न हे घरात समृद्धी, आनंद, सुख, समाधान, घरात गोडवा, एकोपा येण्यासाठी करायचं असतं. त्याचप्रमाणे ज्यांचे विवाह जुळून येत नाही त्यांनी आवर्जून तुळशी विवाह करावे. यामुळे एक वर्षाच्या आत आपले लग्न जुळून येतात असं म्हणतात. आता ज्यांचे लग्न जमत नाही अशांनी देखील या दिवशी तुळशीचे लग्न करून त्या अक्षदा आपल्या डोक्यावर टाकायच्या असतात. त्याचप्रमाणे घरात जर का सारखे वाद होत असेल, नवरा बायकोमध्ये भांडणं होत असेल, प्रेम जिव्हाळा नसेल तर अशांनी देखील तुळशीचे लग्न करायचे आहे. आता काही म्हणतील आमच्याकडे तुळशीचं लग्न करण्याची पद्धत नाही. पहा, असं काही नसतं. तुळशीचं लग्न हे सर्वांनी करावं. गरीब असो, श्रीमंत असो, भाड्याच्या रूममध्ये राहत असो किंवा स्वतःच्या घरात राहत असो, आपण सर्वजण आपल्या कुटुंबासाठी, आपल्यासाठी तुळशी विवाह हा करू शकतात. बघा, प्रत्येक पूजेमध्ये तुळशीचा वापर केला जातो. नैवेद्यामध्ये देखील आपण तुळशीपत्र टाकत असतो. इतकं महत्त्व या तुळशी मातेला असतं. अशा ह्या पवित्र तुळशी मातेचं लग्न लावल्यानंतर आपल्याला कन्यादान केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. आता तुळशी विवाह कधी करावा? 2025मध्ये पहा, प्रबोधिनी स्मार्त एकादशी, तुळशी दामोदर विवाह म्हणजे बघा, दामोदर म्हणजे साक्षात बाळकृष्ण श्रीहरी भगवान विष्णू यांच्याबरोबर आपण तुळशीचे लग्न लावत असतो. आता हे तुळशीचं लग्न आपल्याला प्रदोष काळात लावायचं आहे. आता ज्यांचं लग्न अजिबात जुळत नाही अशांनी सामुदायिक ठिकाणी जाऊन बघा, तुळशीचं लग्न जिथे सामुदायिकरित्या केलं जातं तिथे जायचं आहे आणि तुळशी मातेला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की हे तुळशी माता, माझं देखील लग्न लवकर जुळू दे आणि त्या ज्या अक्षदा तुळशीच्या अंगावर आपण टाकत असतो त्या अक्षदा आपल्या अंगावर देखील आपल्याला पडू द्यायच्या आहे. असं म्हणतात, तुळशीच्या लग्नाला जर का एखादा ज्याचं लग्न जुळत नाही तो व्यक्ती किंवा ती महिला किंवा ती मुलगी उपस्थित राहिली तर तिचं लग्न 1 वर्षाच्या आत जुळतं असं म्हणतात. आता त्यानंतर या दिवशी आपण अंगणात तुळशीचं लग्न लावतो, त्यावेळेस साक्षात बाळकृष्ण आणि साक्षात माता लक्ष्मी त्या ठिकाणी उपस्थित असते असं म्हणतात. ज्यांना आपल्या अंगणात तुळशीचं लग्न लावणं शक्य नाही त्यांनी सामूहिकरित्या जिथे सामूहिकरित्या तुळशी विवाह केला जातो त्या ठिकाणी आपली तुळस घेऊन जाऊन तिथे तुळशी विवाह हा करायचा आहे. आता तुळशी विवाह कसा करायचा ते पाहूया. तुळशीचा विवाह करण्यासाठी अंगण अगोदर मस्त स्वच्छ करून घ्यायचं आहे. जसं आपण मंडप टाकतो लग्नाला, घर स्वच्छ करतो, तसं घर दार स्वच्छ करा. दरवाजामध्ये अंगणामध्ये छान सुंदर अशी रांगोळी काढून घ्या. एक पाट घ्या, त्यावर तुळशी वृंदावन किंवा तुळशीची कुंडी असेल तर ती तुळशीची कुंडी ठेवा. तुळशी मातेला तुम्हाला जर का साडी घालायची असेल तर तुम्ही तुमच्या घरातील साडी किंवा ब्लाऊज पीस घेऊन साडी घालू शकतात. वृंदावन घ्या किंवा कुंडी घेतली तरी चालेल. कुंडी असेल तर कुंडीला रंग करून घ्या. वृंदावन असेल तर वृंदावन स्वच्छ पुसून साफ करून घ्यायचं आहे. तुळशी मातेला तुमच्याकडे जेवढे अलंकार असतील तेवढे अलंकार घालून तुळशी मातेला छान सजवायचं आहे. बघा, तुळशी मातेला हार, कानातले, गंठण, नेकलेस, तुमच्याकडे जे काही असेल, नथ, कानातले, मंगळसूत्र, जे जे काही अलंकार असतील ते सर्व अलंकार घालून घ्यायचे आहे. पूजा करण्याच्या अगोदर सर्व साहित्य या पद्धतीने एकत्र गोळा करून घ्या, म्हणजे पूजा करताना तुम्हाला सारखं सारखं उठावा लागणार नाही. पूजेसाठी आपल्याला एक कलश मांडायचा आहे, 5 फळं लागणार आहे, त्याचप्रमाणे बाळकृष्णाची मूर्ती लागणार आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालून घ्यायचा आहे, त्यासाठी पंचामृत लागणार आहे. कलशाखाली तांदूळ लागणार आहे, फुलं, हार, गणपती बाप्पा, गणपती बाप्पांसाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला लागणार आहे. ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस लागणार आहे. 5 कोणतीही फळं घ्यायची आहे, आंब्याची पानं घ्यायची आहे आणि ऊस आपल्याला लागणार आहे. त्याचप्रमाणे एक विडा आपल्याला घ्यायचा आहे, त्यासाठी 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम, खोबरं या 5 वस्तू घ्यायच्या. चिंच आणि आवळा आणि बोरं या वस्तू देखील आपल्याला या दिवशी पूजेमध्ये आवर्जून लागणार आहे. पहा, ही वस्तू, हे साहित्य आपल्याला अगोदर आणून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तुळशी विवाह करायला सुरुवात करायची आहे. सर्वात अगोदर तुम्ही तुळशीला सजवून घ्यायचं आहे. तुळशीला छान तुमच्या पद्धतीने तुम्ही तिला नटवून घ्यायचं आहे. जशी आपण नवरी नटवतो त्याच पद्धतीने आपल्याला तुळशी मातेला सजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जागा स्वच्छ करून पाटाखाली रांगोळीने एक स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे. तुळशीची कुंडी ठेवण्यासाठी एक पाट घ्या, बाळकृष्ण ठेवण्यासाठी एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगाखाली देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचा.
त्यावर हळदी कुंकू अक्षदा आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर तुळशीच्या पाटाखाली एक लाल कलरचा स्वच्छ कपडा अंथरून घ्या. श्रीहरी भगवान विष्णू यांच्या खाली आपल्याला लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला तुळशीपत्र देखील लागणार आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यासाठी गणपती बाप्पांची मूर्ती किंवा गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी मांडवासाठी 4 ऊस लागणार आहे. जर का तुमच्याकडे 4 ऊस नसतील तर तुम्ही 2 ऊस आणले तरी चालेल. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला धूप, दीप, शुद्ध तुपाचा दिवा, निरांजन, घंटी लागणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी एक प्रसाद करायचा आहे. मग तुम्ही कोणताही प्रसाद केला तरी चालेल, शिऱ्याचा प्रसाद केला तरी चालेल. आता ह्या लग्नासाठी तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या सर्व लोकांना बोलावू शकतात. घरातील सर्व लोकांनी देखील या लग्नासाठी उपस्थित राहायचं.
त्यानंतर आपल्याला मंडोळ्या घ्यायच्या आहे, फुलांच्या किंवा तुम्ही मण्यांच्या मंडोळ्या आणल्या तरी चालेल. त्यानंतर आपल्याला तुळशीचं आणि बाळकृष्णाचं लग्न लावण्यासाठी मध्ये एक अंतरपाट धरण्यासाठी पांढरा कपडा किंवा कोणताही पांढरा कपडा तुम्हाला घ्यावा लागणार आहे. त्याचप्रमाणे तुळशीची कुंडी ठेवण्यासाठी एक पाट लागणार आहे, चौरंग लागणार आहे. पाट आणि चौरंगावर अंथरण्यासाठी स्वच्छ लाल किंवा पिवळ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे. आता यानंतर तुम्ही घरात जो स्वयंपाक करणार आहात तो स्वयंपाक तुम्हाला तुळशीचं लग्न झाल्यानंतर तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवू शकतात. ज्या ठिकाणी तुम्हाला तुळशी विवाह करायचा आहे ती जागा स्वच्छ करून घ्या. रांगोळीने खाली स्वस्तिक काढून घ्या, त्यावर हळदी कुंकू अक्षदा टाका, त्यावर तुम्हाला पाट आणि चौरंग मांडायचा आहे. पाट आणि चौरंग हा समोरासमोर मांडायचा आहे. यावर तुम्हाला लाल किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. पूर्व आणि पश्चिम या दिशेकडे तोंड करून तुम्हाला पाट आणि चौरंग तुम्हाला मांडायचा आहे. आता तुम्हाला तुळशीची कुंडी किंवा वृंदावन घ्यायचं आहे. तुळशीची कुंडी असेल तर खाली पाट ठेवा, वृंदावन असेल तर तसंच ठेवा. तर या पद्धतीने इथे मी तुळशीला ब्लाऊज पीसने साडी घालून घेतली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही तुळशीला साडी घालून घेऊ शकतात. आता व्हिडिओ हा थोडा मोठा होऊ शकतो, कारण ह्या व्हिडिओमध्ये थोडीशी डिटेल्स माहिती सांगितल्यामुळे व्हिडिओ मोठा होऊ शकतो. व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी, ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. आता यानंतर आपण ऊस आणले असतील ते ऊस आपल्याला तुळशीच्या मागे ठेवायचे आहे. 4 ऊस आणले असतील तर तुम्हाला 4 ऊसांचे मांडव तयार करायचा आहे. 2 ऊस तुम्हाला तुळशीच्या मागे, 2 ऊस तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीच्या मागे, असा तुम्हाला 4 ऊसांचा मांडव तयार करायचा आहे.
सर्वात अगोदर आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कुठलीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे दिवा प्रज्वलित करून घ्या आणि त्यानंतर पूजा करा. पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला आचमन करायचं असतं. आचमन करण्यासाठी एका भांड्यात पाणी घ्या, एक प्लेट घ्या. आपल्या हातात 3 वेळा पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला 3 वेळा ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः म्हणायचं आहे. 3 वेळा पाणी घेऊन हे मंत्र बोलून आपल्याला पाणी ताटात सोडायचं आहे. यानंतर 2 वेळा हातात पाणी घेऊन ते आपल्याला प्राशन करायचं आहे. सर्व देवांना आव्हान करण्यासाठी आचमन केलं जातं. यानंतर सर्वात अगोदर आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. यासाठी तांब्याच्या कलशात पाणी भरून घ्या. त्यात 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी, कुंकू, अक्षता टाका. कलशात आंब्याची पानं किंवा नागलीची पानं ठेवून त्यावर एक नारळ ठेवा. कलशावर 5 कुंकवाची बोटं उमटवून घ्या, त्याला हळद लावा. एका बाजूला तुम्ही स्वस्तिक काढू शकतात आणि असा हा कलश थोड्याशा अक्षदा ठेवून आपल्याला त्यावर स्थापन करायचा आहे. अक्षदा घेताना ह्या नेहमी अखंड अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत. कलश स्थापना झाल्यानंतर सर्वात प्रथम गणपती बाप्पांची स्थापना करायची. यासाठी तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घेऊ शकतात किंवा त्यांचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे. एका ताटात सुपारी ठेवायची, यावर 3 स्वच्छ पाणी पळ्या पाणी घालायचं. यानंतर पंचामृत 3 पळ्या किंवा तुम्ही दही दूध घेऊ शकतात. त्यानंतर पुन्हा 3 वेळा स्वच्छ पाणी घालायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला सुपारीला स्वच्छ कपड्याने कोरडं करून घ्या. त्यानंतर चौरंगावर नागलीचं किंवा विड्याचं पान ठेवून त्यावर थोड्या अक्षदा ठेवून त्यावर सुपारीची किंवा गणपती बाप्पांची स्थापना करा. अभिषेक करताना तुम्ही ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणू शकतात किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा हा मंत्र म्हणू शकतात. त्यानंतर आपल्याला अखंड तांदळाने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. यावर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीची किंवा श्रीकृष्णाच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. आता आपल्याला तामणात किंवा एका प्लेटमध्ये बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला 3 पळ्या किंवा 5 पळ्या स्वच्छ पाणी घालायचं, 5 पळ्या पंचामृत घालायचं आणि 5 पळ्या पुन्हा स्वच्छ पाणी घालून अभिषेक घालून घ्यायचा आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि आपल्याला आपण जे स्वस्तिक काढलं आहे यावर थोडंसं हळदी कुंकू टाकून त्यावर बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. खाली तुम्ही विड्याचं पान ठेवू शकतात किंवा तुम्ही डायरेक्ट तांदळाच्या राशीवर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ठेवली तरी चालणार आहे. यानंतर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला साज शृंगार करू शकता. आता यानंतर आपल्याला या सर्व या सर्व पूजेची पूजा करून घ्यायची आहे. कलशाला हळदी कुंकू लावा, अक्षदा आणि फूल अर्पण करा. बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील आपल्याला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं, दुर्वा असेल तर दुर्वा अर्पण करा. त्यानंतर आपल्याला यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला हळदी कुंकू अष्टगंध लावून घ्या, फुलं अर्पण करा. पिवळे फूल असतील तर पिवळे फूल या दिवशी आवर्जून अर्पण करायचे आहे. पूजा करत असताना त्या त्या देवतांचे मंत्र स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहे. त्यानंतर तुळशीची सजावट तुम्ही अगोदरच करून ठेवायची आहे. तुळशीला आपल्याला या दिवशी नवरीसारखं सजवायचं असतं, त्यामुळे तुम्ही तुळशीला या दिवशी हिरव्या बांगड्या घाला, मंगळसूत्र घाला. त्याचप्रमाणे तुम्ही काही 16 शृंगाराचं साहित्य आणलं असेल तर त्याने तुम्ही तुळशीला सजवू शकतात. तुळशीच्या डोक्यावर तुम्ही एक ओढणी ठेवू शकतात, ओढणी घालू शकतात किंवा लाल कलरची चुनरी तुम्ही घालू शकतात. पूजेच्या वेळेस फक्त आपल्याला तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. जे तुम्ही बांगड्या ज्या शृंगाराच्या वस्तू आहेत त्या शृंगाराच्या वस्तू तुळशीला अर्पण करायच्या, फुल अर्पण करून घ्यायचं आहे. हे करत असताना आपल्याला श्री महालक्ष्मी नमो नमः म्हणजे महालक्ष्मीचा कुठलाही मंत्र तुम्ही म्हणू शकतात. आता ही पूजा मांडणी आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे, कारण तिन्ही सांजच्या टायमाला आपण तुळशीला स्पर्श करत नाही, त्यासाठी ही सर्व तयारी तुम्ही अगोदरच करून ठेवायची आहे. यानंतर या दिवशी आपल्याला तुळशीला चिंच, बोरा आणि आवळा आवर्जून न विसरता अर्पण करायचा आहे. एक आवळा तुळशीला अर्पण करायचा आहे आणि एक आवळा आपल्याला शेवटी त्यावर तुपाची वात लावण्यासाठी ठेवायचा आहे. आता ही झाली सर्व पूजेची तयारी. यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला या दिवशी आवर्जून तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर का गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती या ठिकाणी ठेवून त्याची पूजाही करू शकता. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आपल्याला तुळशी मातेच्या समोर पानाचा विडा, जोड पानाचा विडा ठेवायचा आहे, त्यावर देखील हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानाचा डगळा आपल्या घराला, आपल्या गेटला, तुमच्या दरवाजाला आवर्जून न विसरता लावायचा आहे. जी 5 फळं तुम्ही घेतली असेल किंवा एकच प्रकारची 5 फळं तुम्हाला या ठिकाणी ठेवून घ्यायची आहे. ज्या लाया बत्तासे आपण घेतलेल्या आहे, ज्या लाया नुसत्या घेतलेल्या आहे त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती आपल्याला सर्व लावून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला तुळशी मातेची ओटी भरायची असते. तुम्ही खणा नारळाने ब्लाऊज पीस घेऊन त्यावर थोडेसे तांदूळ अखंड घ्या, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, हळकुंड अशा वस्तू घेऊन तुम्ही तुळशी मातेची ओटी भरून घ्यायची आहे आणि सर्व पूजेला तुम्हाला धूप, दीप ओवाळून घ्यायचं आहे.
आता ही पूजा झाल्यानंतर, पूजेची मांडणी झाल्यानंतर आपल्याला तुळशीचं आणि श्रीकृष्णांचं आपल्याला लग्न लावायचं आहे. तुमच्याकडे जर का श्रीकृष्ण नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती ठेवा. बाळकृष्ण देखील नसेल तर तुम्ही शालिग्राम ठेवू शकतात. आता बघा, लग्न लावण्याच्या अगोदर आपल्याला मध्ये आंतरपाठ धरायचा आहे. अंतरपाठ धरून आपल्याला सुरुवातीला मंगलाष्टका म्हणायचे असतात. मंगलाष्टका तुम्ही 5 म्हटल्या तरी चालतात. मग तुम्ही त्या गुगलला सर्च करून मंगलाष्टका म्हणू शकतात किंवा यूट्यूबला सर्च करून तुम्ही ते यूट्यूबला लावून देऊन मंगलाष्टका तुम्ही म्हणू शकतात. तुळशीचं लग्न लावण्याच्या अगोदर सर्वांना आपण पिवळे तांदूळ वाटायचे आहे. बघा, थोडेसे तांदूळ घ्या, त्याला कुंकू हळद लावून ते पिवळे करून घ्या आणि ह्या अक्षदा सर्वांना वाटायच्या आहे. त्यानंतर तुळशीचं लग्न लावायचं आहे. तुळशीचं लग्न लावून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची असते. पहिल्यांदा तुम्ही गणपती बाप्पांची आरती करा, त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेची आरती करायची आहे. मंगल अष्टका म्हणून झाल्यावर तुम्ही फटाकडे फोडू शकतात. त्यानंतर आरती झाल्यानंतर तुम्हाला सर्वांना आरती द्यायची आहे. त्यानंतर तुम्ही जो पण प्रसाद ठेवला असेल तो प्रसाद तुम्हाला अगोदर देवापुढे, तुळशीपुढे, बाळकृष्णांच्या मूर्तीपुढे तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर सर्वांना तुम्हाला वाटायचा आहे. यानंतर तुम्ही घरात जो पण स्वयंपाक करणार आहे त्याचा नैवेद्य तुम्ही हा दाखवू शकता. तर या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही तुळशीचे लग्न लावू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. जर का तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.